नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता अविनाश मामाने तर राकेशचे सत्य शोधलेले असते, कारण ते आजी आजोबा कोण आहे तेथे जाऊन सगळी चौकशी करून आता अर्णवला त्याबद्दल सांगितलेले असते. अर्णवला आता अविनाश मामा म्हणतो की हे बघ, मागच्या वेळेस माझ्याकडे पुरावा नव्हता, परंतु ह्या वेळेस मात्र पुरावा आहे, कारण आता जो काही इंदोरला जाण्याचा राकेशचा प्लॅन होता तर तो राकेशचा प्लॅन मात्र परंतु तेव्हा आता अविनाश मामाने ओळखलेले असते आणि अविनाश मामाने यावेळेस मात्र त्या आजी आणि आजोबा यांचा फोटो घेऊन आता तेथे सर्व सत्य शोधून काढलेले असते आणि अर्णवला घरी येऊन हे सर्व सांगितलेले असते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ठीक आहे मामा, आता एकतर पुरावा आपल्या हाती लागला, परंतु आता जीजू ज्या असं अनाथ आश्रमात जात आहे तर तेथे आपण एकदा कॉल करून बघूयात, जर तेथे हे लोक त्या जीजूंना ओळखत असतील. आणि आता आणखीन एक पुरावा आहे की जीजूबद्दल आता आणखीन माहिती आपल्याला शोधायला हवी, जीजू कुठे राहतात, कुठे जातात. आता तू कोर्टामध्ये जीजू तर त्या दिवशी गेले नाही, मग नक्की जीजू कुठे राहतात, कुठे जातात याबद्दल सगळी काही माहिती आपल्याला शोधून काढावी लागेल. तेव्हा मात्र आता अविनाश मामा आणि अर्णव यांचा प्लॅन झालेला असतो. तर आता इकडे ईश्वरी आणि नम्रता, सुप्रिया आणि जे ही अंजली एकमेकींना भेटणार असतात, कारण आता ईश्वरीच्या दुकानाचं उद्घाटन असतं. ईश्वरीच्या दुकान अगदी जे काही आहे ऑनलाईन फूड्स एक अगदी छान प्रकारात आता तयार केलेले असते आणि ते छान असं तयार करून ईश्वरीचे आता दुकान इतकं छान सजलेलं अर्णवने तयार केलेले आहे. त्यानंतर मात्र आता ईश्वरीच्या दुकानच्या उद्घाटनासाठी सर्वजण एकत्र येणार असतात. तर ईश्वरीने आता पहिल्यांदा अर्णव सरांना आणि आकाश सरांना यांना इन्व्हाइट केलेलं आहे. त्यानंतर मात्र आता ईश्वरीने राकेशला सुद्धा सांगितलेले असते की राकेशजी, जी दुकान आता आम्ही स्वीट्स उघडत आहोत त्याचं उद्घाटन आहे, त्या दिवशी मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका. तर राकेश म्हणतो की हो ना ईश्वरी, परंतु हे बघा अहो त्या दिवशी नेमकं मला कोर्टामध्ये काम आहे, कारण अर्णव आणि आकाश, अंजली हे सर्वजण तेथे उद्घाटनासाठी येणार आहेत हे आता राकेशला माहिती आहे. त्यामुळे मात्र आता तो तेथे थांबायचं नाकारतो. परंतु आता अर्णवला आता ह्या ईश्वरीच्याच घरी राकेशचं सत्य कसं माहिती होतं, कारण आत्तापर्यंत राकेशने इतका धोका आपल्याला दिला, पण तरीसुद्धा आपल्या अंजली ताईसाठी अर्णव आता सगळी काही राकेशची चौकशी आहे ते सगळं शोधण्याचा प्रयत्न करतो, म्हणून तो तेथे थांबायला नकार देत असतो. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरीचं दुकान उघडण्यासाठी सर्व तयारी झालेली असते. आता अंजली म्हणत असते की हो ना, आता आजीला सांगते, आजी अगं ईश्वरीने फूड्स जे काही ऑनलाईन आहे ना मिठाई स्वीट्स ते सर्व आता येथे मुंबईमध्ये इंदोरची टेस्ट आपल्याला चाखायला मिळेल.
ते सर्व काही आता ईश्वरीने सुरू करते आणि त्यासाठी आपल्या अर्णवने तिला मदत केली. हे ऐकून आता आजीला थोडासा अगोदर राग येतो, कारण आता अर्णव ईश्वरीला इतकी मदत करतोय, कोणत्या नात्याने करत आहे आणि तो लावण्याशी असा वागतो, म्हणून आजीला तर रागराग असतो. कारण आजीला हे असे गुरुजींनी जे सांगितलेले असते की ईश्वरीसोबत जर अर्णव एकत्र आला तर तो सुखात नाही राहू शकत. असे अनेक असे प्रसंग त्यांच्या आयुष्यामध्ये येतील, तेच अर्णवला तोंड द्यावे लागतील. म्हणून आता आजीचा निर्णय बदललेला असतो. आजी ही लावण्याशी अर्णवचं लग्न लावण्याचं ठरवते. त्यानंतर मात्र आता लावण्या आणि वल्लरी ह्या दोघींना इतका राग येतो. अर्णवने आता ह्या ईश्वरीला इंदोरला जाऊन न देण्यासाठी आणि मुंबईत येथे थांबून घेण्यासाठी हे सर्व केले तर म्हणजे अर्णव हा फक्त आणि फक्त ईश्वरीचा विचार करतोय, कारण आता त्या दोघांना किती काही झाले तर वेगळं करावं लागेल. आणि इकडे राकेश सुद्धा म्हणतो आता हा अर्णव म्हणजे आपले मेहुणे साहेब हे तर खूप असे जवळ येण्याचा प्रयत्न करतात, काही झाले तरी आता ह्या इंदोरी जिलेबीला आणि ह्या अर्णवला वेगळं करावंच लागेल, किती काही झाले तरी. त्यानंतर मात्र आता अर्णव आणि अविनाश मामा यांचा विचार असतो, आता आज आपण उद्घाटनाला जात आहे, परंतु आता मला राकेशवर संशय घ्या म्हणजे घ्यावाच लागेल, कारण आतापर्यंत त्यांनी आपल्याला खोटं सांगितले, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवत आलो, परंतु त्यांनी आपल्या अंजलीताईला धोका जर दिला तर मात्र मी त्यांना सोडणार नाही, असे आता अविनाश मामा सगळं काही पुराव्यासहित आता शोधण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मात्र आता उद्घाटनासाठी अर्णव, आकाश हे सगळेजण तिकडे आलेले असतात आणि राकेश तिथून निघून जातो. राकेश आता गाडी बघतो आणि राकेशला तर खूप राग येतो. राकेश म्हणतो की आता हे तर आणखीनच जवळ येतात, आपल्याला नक्की काहीतरी करावं लागेल. त्यानंतर मात्र आता ईश्वरी खूप खुश असते. ईश्वरी आता आपल्या दुकानचं उद्घाटन हे अर्णवच्या हाताने करते आणि अर्णव सरांना म्हणते की जे काही झाले ते सगळं तुमच्यामुळे शक्य झाले सर, तुम्ही जर मला धीर दिला नसता तर आज मात्र मी इंदोरला निघून गेले असते. आज मात्र ही जे काही स्वीट्स ओपन होत आहे ती तुमची कृपा आहे, त्यामुळे सर मी तुमचे उपकार कधीही नाही विसरू शकत, त्याबद्दल खरंच thank you. त्यानंतर मात्र आता लगेच वल्लरी आणि लावण्या या दोघींचा प्लॅन असतो, किती काही झाले तरी आता हे ईश्वरीचं दुकान ओपन होऊन द्यायचं नाही, त्यासाठी गुंड पाठवून मात्र आपण काहीतरी आता त्यामध्ये आडवं यायला हवं. आता जर ह्या ईश्वरीने हे दुकान जर उघडले तर ती कायम इथे राहू शकते. परंतु आता वल्लरी म्हणत असते की हे बघ, आपल्याला जे काही करावं लागेल लावण्या अगदी अतिहुशारीने करावे लागेल, कारण मागच्या वेळेस आपण जर पकडलो गेलो असतो तर मात्र आता आपलं काही खरं नव्हते, म्हणून आता आपल्याला ह्यावेळेस मात्र अगदी हुशार राहून हा सर्व प्लॅनिंग करावे लागेल, कारण तो अर्णव तिच्या सोबत आहे. त्यानंतर आता अंजली सुद्धा इकडे आलेली असते.
अंजलीला बघून आता ईश्वरीला खूप आनंद होतो. सुप्रिया आणि अंजली ह्या एकमेकींना भेटतात. जया त्या आता सगळ्यांचा विचार करत असते. त्यानंतर मात्र आता नम्रता ही आकाशला बघून खूप खुश होते. आकाश आणि नम्रता यांची हळूहळू आता ही जुळवाजुळव सुरू होते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला अर्णवने व्हिजिटिंग कार्ड म्हणून आता ह्या वस्तू म्हणून दिलेली असते. तर ईश्वरी आता इतकी खुश होते, ईश्वरी इतकी खुश होते कारण तुमच्या म्हणजे पुढच्या करिअरसाठी माझ्याकडून ही गुड लक अशी गिफ्ट जेव्हा अर्णव असं ईश्वरीला म्हणतो तेव्हा ईश्वरी आता इतकी खुश होते. त्यानंतर आता अर्णव कॉफी वगैरे घेऊन जेव्हा ऑफिसला जायला निघतो, परंतु आता तिथे राकेश त्याला दिसण्यासारखा होतो. अर्णव विचार करतो की जीजू इकडे काय करत असतील, परंतु आता दुसरा कोणीतरी माणूस असेल म्हणून अर्णव तेथून निघून जातो. परंतु आता जीजू नक्की इकडे काहीतरी फसवत तर नाही ना, याचा आता बारीक तो विचार करतो. कारण अविनाश मामा ऑफिसमध्ये आल्यानंतर जे काही आता हे अर्णवला सांगतो त्यावरून आता अर्णवला संशय येतो, म्हणजे नक्की जीजू तिकडे ईश्वरीच्या त्या गल्लीमध्ये सुद्धा मला दिसले होते, नक्की ते तिकडे काय करत असतील, आता असा म्हणजे आपण शोध घ्यायला हवा. आता ईश्वरीचं जे काही सी सी टी व्ही आहे तर ते सी सी टी व्ही मात्र आपण आत्तापर्यंत बघितलं नाही, ते सी सी टी व्ही आपल्याला बघावं लागेल आणि ते सी सी टी व्ही जर आपण बघितलं तर त्यात आपल्याला आणखीनच फायदा होईल. कारण मागच्या वेळेस जी मिठाईवर पेट्रोल टाकले गेले होते आणि जीजूसुद्धा तिकडे कुठे दिसतात की काय हे सगळं शोधण्यासाठी अर्णव आता ते सी सी टी व्ही बघण्याचं ठरवतो. त्यानंतर मात्र आता अविनाश मामानी अर्णवचा प्लॅन तर झालेला असतो, परंतु अंजली आणि आता हे सर्वजण तिकडे यायला निघलेले असतात. तेथे आल्यानंतर मात्र आता राकेश तिथून निघून गेलेला असतो. त्यानंतर मात्र सुप्रिया ह्या सगळ्यांची आता अगदी ओळख झालेली असते. परंतु आता सुप्रिया जेव्हा राजशिर्के हे नाव ऐकते, राजशिर्के नाव ऐकल्यानंतर मात्र सुप्रियाला धक्का बसतो. सुप्रिया म्हणते की राजशिर्के म्हणजे नक्की हे तेच राजशिर्के आहे की जिथे आपण इंटरव्ह्यूसाठी गेलो होतो, नक्की त्यांचीच मुलं तर ही नसतील ना? तेव्हा आता सुप्रियाला धक्काच बसलेला असतो. सुप्रिया आता विचारात पडते, जर असं असेल तर मात्र अवघड होईल, कारण आता आपण जी काही चूक केलेली नाही तर ते चुकीची शिक्षा आपल्याला तर मिळाली, परंतु आता त्या सरांना सुद्धा ही चुकीची शिक्षा भोगावी लागली. आता हे कारस्थान कोणाचं आहे तर ते एका बाईचं. तर ती बाई जर आपल्यासमोर आली तर आपण नक्की हे ओळखू शकतो, त्या बाईनेच आपल्याला फसवले होते आणि हे सर्व तिनेच घडून आणलेले आहे. हे सर्व सुप्रियाला आता माहिती असते, त्यामुळे सुप्रिया जरा टेन्शनमध्ये येते. तर ईश्वरी म्हणते की आई, अगं इतकी आनंदाची गोष्ट आहे आणि आज इतका आनंदाचा दिवस असताना तू का इतकी नाराज आहे? सुप्रियाला सारखं सारखं तेच आठवत असते, कारण तिच्याकडून काही चूक नसताना जे काही आरोप तिच्यावर केले गेले म्हणून आता तिला ती बाई खरंच खूप राग येत असतो वल्लरीचा. परंतु ती वल्लरी आता तो म्हणजे सुप्रियाच्या अगदी समोर येण्याचा उशीर आहे, तोच सुप्रिया तिचं जे काही कारस्थान आहे तर ते सगळ्यांना सांगणार असते, कारण तिच्यामुळे अर्णवचे आई वडील गेले, त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला, हे मात्र आता फक्त आणि फक्त सुप्रियाला माहिती असते. त्यानंतर आता तिथे संजय सुद्धा आलेला असतो. संजय आता अर्णवला बघतो, अर्णवला बघून त्याला आनंद होतो खरंच म्हणजे अर्णव राजेश शिर्के खरंच खूप चांगले आहेत आणि ईश्वरीला किती मदत करतात. त्यांनी ईश्वरीला येथे दुकान टाकण्यासाठी किती मदत केली आणि खरंच आपण ह्या माणसाला मानलं पाहिजे, कारण कोणीही बॉस इतकं आपल्या एम्प्लॉईसाठी नाही करत, परंतु ह्या सरांनी खरंच आपल्या ईश्वरीसाठी खूप काही केले. आणि आता जरीही आता जयू आत्या ह्या राकेशबरोबर ईश्वरीचं लग्न लावण्याचं ठरवते, परंतु मला तो राकेश योग्य नाही वाटत, कारण हा मुलगा अर्णव आपल्या ईश्वरीसाठी योग्य आहे, परंतु त्यांनी जर ईश्वरीला स्वीकारले तर खरंच खूप छान होईल, कारण हा मुलगा मला खूप आवडला. तो राकेशवर मला संशय येतो, राकेश म्हणजे चांगला वाटत नाही म्हणून मला अगदी डाऊट आहे. आणि त्यामुळे मात्र आता म्हणजे संजयचं मन असं म्हणजे नको नको असतं, कारण ईश्वरी आणि राकेशचं लग्न होऊ नये असं रा आता संजयला वाटत असते. अर्णवला बघून तो खुश होतो. त्यानंतर आता सुप्रियाच्या मनात मात्र सारखा तोच जे काही घडलेले आहे तेच तिला सर्व आठवत असते, तिचं कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही. त्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणते की आई हे बघ तुला बरं वाटत नाही का, जर तुला बरं वाटत नसेल तर तू काहीतरी काळजी घे, आराम कर. परंतु आता सुप्रिया म्हणते की नाही अगं, जे काही आज मात्र इतका आनंदाचा दिवस आहे माझ्या मुलीचा आणि मी अशी बसून राहू का, नाही मला ते नाही जमणार. त्यामुळे मात्र आता अर्णवने आता ते C C T V footage बघण्याचं ठरवलेलं असतं, कारण आता राकेशने ते अगोदर व्यवस्थित करून ठेवले होते आणि तेव्हा मात्र आता अर्णवला ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये राकेशचा चेहरा अगदी स्पष्ट दिसतो. आणि जेव्हा आता राकेशच्या आता मोबाईलमध्ये म्हणजे ते तिकडे दिसत असते की अर्णव आणि हे सर्वजण इकडे काय करतात, राकेशचा आता तिकडे C C T V footage बघून अगदी जळफळाट होत असतो. किती काही झाले तरी आता हे मेहुणे साहेबांना लांब ठेवावे लागेल, कारण ते आपल्या इंदोरी जिलेबीला अगदी जवळ करण्याचा प्रयत्न करतात. ते आता आपल्या ह्या इंदोरी जिलेबीला अगदी आपल्यापासून हिसकवतात काय, आणि जर ही असं झाले तर मात्र मी त्यांना नाही सोडणार, म्हणून पुढं काय करायचं याचं प्लॅनिंग मात्र आता ते कर तो करत असतो. त्यानंतर मात्र आता हे राकेशने जे काही फोटो काढलेले आहेत तर ते फोटो आता जेव्हा अविनाश मामा तिकडून आता ह्या म्हणजे अर्णवच्या मोबाईलवर पाठवलेले असतात आणि राकेशसोबत ते काही आजी आजोबा आहे तर त्यांचे फोटो बघून आता मात्र लगेच ह्या अर्णवला धक्का बसलेला असतो. अर्णव म्हणतो की नक्की आपल्याला जिजू का फसवत असतील, म्हणून तो ईश्वरीला ते फोटो दाखवतो. ईश्वरी आता तो फोटो बघते, राकेशचा फोटो बघून ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की आता राकेशजी इकडे काय करत असतील आणि त्या आजी आजोबा आहे तरी कोण आणि राकेशचा फोटो आता अर्णव सरांजवळ का आला असेल, नक्की आता काय असं सत्य असेल म्हणून ईश्वरी सुद्धा विचारात पडलेली असते. आणि आता मात्र आपण हे सत्य शोधायला हवे. या हे सत्य जर शोधले नाही तर मात्र अवघड होईल, कारण नक्की आपल्याला राकेशजी फसवत तर नसेल ना. आपण त्यांना विचारण्याचा इतका प्रयत्न करत असतो परंतु राकेशजी मात्र काही सांगायला तयार नसतात. त्यामुळे किती काही झाले तरी आपल्याला हे सर्व शोधून काढावे लागेल. म्हणून आता जे सत्य आहे तर ते सगळं सत्य आता ईश्वरी शोधण्याचं ठरवते, कारण ईश्वरीजवळ आता ते सही आलेले आहे ना, त्यामुळे आता ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो की राकेशजी आपल्याला किती फसवतात. म्हणून आता ईश्वरीच्या दुकानचं उद्घाटन अगदी मस्त अर्णवच्या हाताने होते. अर्णव आणि ईश्वरी खूप खुश असतात आणि दोघेही एकत्र येऊन आता या नवीन दु दु दुकानचं उद्घाटन करून अगदी आता ईश्वरीची अगदी एक भरारी उंच भरारी तिने घेतलेली असते अर्णवच्या मदतीने. आणि जे आता तिचं हे सामान वगैरे आहे तर ते मिठाई वगैरे इतकी जोमात आता विकलेली असते. प्रत्येकाच्या घराघरात आता ही ईश्वरीची मिठाई पोहोचलेली असते. सर्वजण मात्र आता खूप कौतुक करत असतात की खरंच ईश्वरीच्या हातची किती चव आहे. सर्वजण आता ईश्वरीला भेटण्यासाठी अगदी गर्दी करत असतात. अगदी लोकांची इंटरव्ह्यू घेण्यासाठी ईश्वरीची गर्दी झालेली असते आणि आता सर्वजण ईश्वरीचे हे इंटरव्ह्यू घेत असतात आणि ईश्वरी अर्णवचं नाव घेते. अर्णव आता इतका अगदी खुश असतो कारण ईश्वरी आता एक हाय लेवलला पोहोचलेली असते आणि त्यात म्हणजे आता हा राकेश, राकेशला आता अर्णव आणि अविनाश मामा कसा धडा शिकवतो आणि त्यात म्हणजे ईश्वरी सुद्धा आता राकेशचा कसा पर्दाफाश करते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.